जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सैनिक सूरज कवाटे. आज कल्याण रेल्वे स्टेशनला आले असताना एक अचानक असं दिसतं की इथं मार्शल ठेवलेले आहेत कल्याण डोंबिवलीने. मग ते ठेकेदार आहेत की काय आहेत? गोवा गुटखा खाण्यासाठी जे खातात लोक त्यांना लुटण्याचे काम हे मार्शल लोक करत आहेत. खाल्ले नसताना गोवा गुटखा तरी पण हे लोक पैसे काढून घेतात खिशामधून. तुम्ही मगाशी बघितलं, दोघांच्या खिशातून पैसे काढून घेतले आणि हे असे इथं धंदे करतात. हे बघा,
ये लेना पीछे भैया.
बघा मार्शल इकडे हा असं हे लुटण्याचे धंदा करतात बघा इकडे या साईड. हे बघा पूर्ण इकडे आहे, इकडे साईडला घेऊन खिशातून पैसे काढायचे.
दोन फीट झाले न कुठे आहे? किती टाइम लागेल बता ना दोन.
आणि अजून पण या साईडला पुढे दाखवतो. असं जे लुटायचे ह्या लोकांनी धंदे चालू केले आहेत आणि पैसे काढायचे काम चालू आहे. फक्त लुटायचे लुटायचे कामं करायचे. या साईडला बघू शकता, ते कल्याण डोंबिवली महानगरपालिका, हे बघा के डी एम सी. त्या लोकांनी अशी लुटायचे धंदे चालू केले.
बरोबर.
हे बघा असे मार्शल ठेवले ते लोकांनी. क्या करा भाई, ये लुटायचे धंदे केलेत ना. मी मनसेवाला आहे ना. हे बघू शकता, हे असे ठेवले. जर असे जनतेला लुटत असेल तर मला वाटतं यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, जेणेकरून हे लोकांना लुटणार नाही असं.
बघू शकता, लोकांना लुटायचं काम चालू आहे. लोकांना साईडला घेऊन लुटायचे कामं करतात हे लोक आणि पैसे नसतील तर खिशातून काढायचे कामं करतात हे लोक. फक्त लुटायचं लोकांना, फक्त लुटायचं, बाकी काही नाही यांच्या ठेवलं राहिलेलं. अरे तुम्ही गोवा गुटखा खात असेल तर ते लुटा ना ते. हा, लोकांना लुटायची कामं करता फक्त तुम्ही.
आधी काय विचारलं तुला बोर्ड मी आलं का बोलतो बोर्ड.
फक्त लुटायची कामं करायची, लोकांना साईडला घ्यायचे. गोवा गुटखा नाही खाल्ले तरी त्यांना साईडला घेऊन त्यांच्या खिशातून पैसे घ्यायचे फक्त. एवढी कामं करायची फक्त या लोकांनी. फक्त जनतेला त्रास देण्यासाठी हे लोक करतात फक्त. फक्त जनतेला त्रास द्यायचा फक्त, बाकी काय नाही ठेवले. हे बघा इकडे कोपऱ्यामध्ये बघा, इकडे इकडे मार्शल ठेवले बघा इकडे. फक्त इकडे ठेवायचे, लोकांना साईडला घ्यायचं आणि पैसे काढून घ्यायचे यांना. यांना फक्त अशीच कामं ठेवा करायला ठेवले बघा, कल्या- kalyan Dombivli महानगरपालिका. फक्त असे ठेवलेत, फक्त लोकांना लुटायची कामं करायची फक्त आणि लोकांना त्रास देण्यासाठी साठी ठेवलेले कामं. आणि खिशातून नसते पहिले तर खिशातून पैसे घ्यायचे फक्त. यांची अशी कामं चालू आहेत फक्त. लुटायची कामं फक्त करायची या लोकांनी आणि जनतेला त्रास देण्यासाठी हे लोकांनी फक्त ठेवले. लोकां येण्या जाण्यासाठी ते रस्ता आहे आणि यांना लोक साईड.